नमस्कार मंडळी, Food Lab With Pramila मध्ये मी प्रमिला आपल्या सगळ्यांचे खूप स्वागत करते. तर काय झालं, काल घरातच खूप कामे असल्यामुळे मार्केटमध्ये मला काही जायला वेळच भेटला नाही आणि फ्रीजमध्ये काही भाजीही शिल्लक नव्हती. टिफिनसाठी तर आता भाजी करायची आहे. तर मी काय केलं, माझ्याकडे कांदे बटाटे तर नेहमीच असतात. एक मोठा कांदा घेतला, असा मोठा मोठा कट केला आणि बटाट्याची भाजी म्हटल्यानंतर सगळेच आवडीने खाणार, कारण सगळ्यांच्या आवडीचीच ती भाजी. अशा पद्धतीने हा कापलेला कांदा मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता बटाट्याचं साल काढून बटाटासुद्धा आपण कापून घेणार आहोत. बटाटासुद्धा मी थोडा वेगळ्या प्रकारे कापणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी याच्या चकत्या बनवणार आहे. थोड्याशा जाडसरच आपण ह्या कापणार आहोत. अशा पद्धतीने बघा कट करून घेतला आहे मी बटाटा. सगळा बटाटा मी हा कापून घेतला आहे. कापून झाल्यानंतर आपल्याला ह्या पाण्यामध्ये हा घालून ठेवायचा आहे. पाण्यामध्ये घातल्यामुळे बटाटा हा काळा नाही पडणार आणि स्वच्छ पाण्याने आपण याला 2-3 पाण्याने धुवून घेणार आहोत. आता गॅसवर मी एक मोठी कढई ठेवली आहे गरम करायला. थोडीशी गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तेल थोडं मी जास्तच वापरते आहे, भाजी ही माझी जास्त आहे त्यामुळे थोडा कढीपत्ता घातला आहे. तेलामध्ये तडतडल्यानंतर मोहरी आणि जिरे घालून घेतली आहे. ती छान तडतडल्यानंतर यामध्ये हा कांदा घालून घेतला आहे. कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. कांदा हा शिजण्यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, तर कांदा हा पटकन शिजणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने कांदा आपला पटकन शिजला आहे. आता यामध्ये मी हे बटाटे टाकून घेते आहे. बटाटे मी पहिल्यांदा तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घेणार आहे, थोडेसे शिजवून घेणार आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे एकदा तरी भाजी करून बघा, भाजी एकदमच टेस्टी होते. आपण जर तेलातच मसाले घातले तर ते भाजी शिजेपर्यंत म्हणजे बटाटा शिजेपर्यंत ते करपतात, खाली लागतात. मग अशा पद्धतीने जर झाकण ठेवून 1-2 वेळा आपण बटाटे शिजवून घेतले तर भाजी चवीला एकदमच छान लागते आणि मसालेसुद्धा जळत नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपले बटाटे आता चांगले शिजले आहे. अगदी 5च मिनिटात हे बटाटे छान शिजतात आणि चवीला तर इतकी छान लागते ना भाजी. तुम्ही कधीतरी एकदा ही नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा ही भाजी खूपच आवडेल. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातले आहे. 1 ते 1.5 चमचा मी गरम मसाला इथे घातला आहे, रोजचा घरगुती मसाला आहे तो. अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा धन्या पावडर टाकली आहे. धणे पावडर टाकल्यामुळे आपल्या बटाटे भाजीची चव खूपच छान लागते. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. मसाले घातल्यानंतर चांगले आपण व्यवस्थित हे बटाटे मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. छान असं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे.
आता हे मसाले तुमच्या आवडीनुसार कमी तिखट तुम्ही वापरू शकता. इथे मला घरामध्ये आता 4 माणसासाठी मी भाजी बनवले आणि आमच्या घरात तिखट थोडं जास्त खातात, म्हणून अशा पद्धतीने मी मसाले आणि बटाटे वापरले आहेत. आता एक वाफ देऊन घ्यायची झाकण ठेवून आणि मस्तपैकी बटाट्याची भाजी आपली तयार झाली आहे. आपले बटाटे शिजले आहे की नाही हे पाहण्यासाठी एक बटाट्याची खाप घ्यायची आणि सुरीने किंवा हाताने तुम्ही बघायचं की बटाटा शिजला आहे की नाही. आणि बटाटा शिजला आहे तर आपण आता यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. आणि मी या बटाट्याच्या भाजीमध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट पण घालते, खूप छान लागते यामुळे भाजी. 2 चमचे मी यामध्ये कूट घातला आहे. आम्ही घाटावरचे, त्यामुळे आमच्याकडे शेंगदाणे जास्त प्रमाणात पिकतात आणि प्रत्येक भाजीमध्ये मी शेंगदाण्याचा कूट हा वापरतच असते, त्यामुळे भाजी ही खूपच चविष्ट होते. तर अशी चमचमीत चटपटीत अशी भाजी बटाट्याची तयार आहे. ही बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.